श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आज आहे सोमवार. आज मी तुम्हाला हा जो विषय म्हणजे टाकणार आहे किंवा गणपती बाप्पांची जी सेवा किंवा काय करणार आहेत आपण उद्यापासून माघी गणपती जे आहेत ते येणार आहेत आपल्या घरी, बरोबर. तर त्याच्यासाठी सेवा सांगणार आहे किंवा पूजा कशी करायची आपण उद्या ते सांगणार आहे. हा व्हिडिओ मला कालच टाकायचा होता, पण तब्येत बरी नसल्या कारणामुळे 2-3 दिवसापासून तब्येत बरी नव्हती म्हणून नाही टाकला, म्हणून माफ करा. तर उद्या आहे माघी गणपती. तर बऱ्याच लोकांच्या घरात माघी गणपती जे असतात ते म्हणजे आणले जातात, विराजमान केले जातात. बघा आता या साईडला आमच्या म्हणजे मी आहे बदलापूरची, त्यामुळे बदलापूर साईडला किंवा मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी माघी गणपती येत असतात. आमच्या शेजारी पण आहेत, आता आम्ही जाणार आहेत. 1.5 दिवसाचा गणपती असतो त्यांचा. कोणी 2.5 दिवसासाठी आणत असतात, कोणी 1.5 दिवस, कोणी 5 दिवस असे गणपती असतात माघी गणपती. तर नक्कीच तुम्हाला सांगेल. तर आपल्या घरातही मात्र आपल्याला पूजा करायची. गणपती बाप्पा जे त्यांचा वाढदिवस आहे, गणेश जयंती आहे उद्याच्या दिवसाला, मंगळवार पण गणपती बाप्पांचा वार आहे, त्यामुळे मग दोघीच सगळं एकत्रच आलेलं आहे. तर मग उद्या आपल्याला सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगेल. गणपती बाप्पा जे असतात बघा, विघ्नहर्तात असतात, संकटनाशन असतात, आपले जे संकट येत असतात ते पण निवारण करत असतात. नंतर विघ्नहर्ता बोललं जातं म्हणून आपल्या आयुष्यातले जेवढे काही विघ्न असतात ते मिटवत असतात. तर आणि एकदम मवाळ स्वभावाचे असतात, त्यांची थोडी पण आपण सेवा केली ना तरी ते प्रसन्न होत असतात. मुलांना बुद्धी प्रदान करणारे बुद्धिदायक असतात, म्हणून मुलांसाठी पण खूप सुंदर अशी सेवा असते. तर तुम्ही नक्कीच करा असं मी सांगेल तुम्हाला. आणि वस्तू जर नसतील तर उद्याच्या दिवसालाही तुम्ही आणलं म्हणजे फक्त आपल्याला दुर्वा लागणार आहेत, तर दुर्वा तुम्ही आणू शकतात. आज आणले तरी चालतील किंवा उद्या आणले तरीही चालतील. तर तुम्हाला सेवा कशी करायची ते मी सांगते आता. तर आपल्याला आधी काय करायचं आहे, देवपूजा आपण सकाळी करत असतो बरोबर. तर देवपूजा करत असताना आपण जे गणपती बाप्पा असतात आपल्या देवघरातलेच, आता ज्यांच्या घरी विराजमान स्थापना करणार आहेत ते तर करतीलच, पण आपल्या घरातले जे गणपती बाप्पा आहेत देवघरातले, आता कुठलंच एक घर असं नसेल की त्यांच्या घरात गणपती बाप्पा नसेल, सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पा असतात. गणपती बाप्पांची मूर्ती घ्या, त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करा. जमलंच तुम्हाला तर अथर्वशीर्षाने अभिषेक केला तर अतिउत्तम, नाहीच तुम्हाला जमलं तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 11 वेळा पाण्याने, परत 11 वेळा पंचामृताने, त्याच्यानंतर परत स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची गणपती बाप्पांना. असं 11 11 11 करून आपल्याला करायचं हे लक्षात घ्या. पण पंचामृताने आंघोळ केल्यानंतर तुम्हाला सांगेल, नंतर साध्या पाण्याने आणि स्वच्छ पाण्याने आंघोळ मात्र नक्की करायची असते कुठल्याही देवतेची. हे केल्यानंतर आपण गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य आपण बनवायचा आहे किंवा गोडाचा काही नैवेद्य बनवला, पण मोदक म्हणजे मोदक जे असतात ते अतिप्रिय असतात गणपती बाप्पांना, म्हणून नैवेद्य मोदकाचा बनवला तर अतिउत्तम. आपण देवघरात जिथे गणपती बाप्पा ठेवत असतो तिथेच आपण विराजमान करायचं आहे गणपती बाप्पांना, काही एक हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, लाल फूल जर तुम्हाला मिळालं तर आणि नसेल पण तर म्हणजे प्रयत्न करा, नक्कीच मिळेल तुम्हाला उद्याच्या दिवसाला. लाल फूल खूप अतिप्रिय असं लाल रंग गणपती बाप्पांना, तर लाल फूल आपण अर्पण करू शकतात. वस्त्र असतील तर वस्त्र परिधान करा, नसेल तर बघा कापसाचं वस्त्र आपण बनवतो घरी, ते पण आपण परिधान केलं तरीही चालेल. किंवा मग जानवं मिळत असतं आपलं, जिथे पूजा भांडण असतात ना तिथे जानवं पण मिळतं, तर तुम्ही जानवंसुद्धा परिधान करू शकतात उद्याच्या दिवसाला, कराच असं सांगेल मी तुम्हाला. आणि जेवणाचा जो नैवेद्य आपण घरात जेवण बनवणार आहे तो नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आता ही झाली आपली साधी पूजा जी आपण करणार आहोत आपल्या घरामध्ये. पण आता कोणाला जर सेवा पाहिजे तर आता संकट असेल, संकट निवारणासाठी, विघ्न निवारण्यासाठी किंवा मग आपले मुलं ऐकत नाही, अभ्यासात त्यांचा प्रॉब्लेम येत असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या लोकांसाठी मी सेवा सांगेल तुम्हाला. उद्याच्या दिवसाला जर तुम्ही ही सेवा केली तुमचे बरेचसे प्रॉब्लेम मार्गी लागत असतात आणि मुलांविषयी ज्या अडचणी असतील ना त्या खूप दूर होतात. आणि नसतील पण हे बघा, कोणती आई अशी की आपल्या मुलाला बुद्धी नकोय, बुद्धीचे देवता आहेत, जरी हुशार असतील तर अजून हुशार होऊ देत असं एक असतं. अभ्यास केला म्हणजे तो पठण केल्यानंतर त्यांच्या मेंदू म्हणजे अथर्व शीर्ष जे आहे त्याची सेवा मी बोलणार आहे. अथर्व शीर्ष पठण केल्यानंतर त्यांच्या मेंदूमध्ये व्हायब्रेशन त्या प्रकारे तयार होत असतं की जे पाठांतर करतात ते त्यांच्या लक्षात राहतं. म्हणजे हे असं आहे की असं नाही की तुम्ही नुसतं म्हणजे सेवा केली आणि अभ्यास केला नाही तरीही मार्क्स येतील असं नसतं, तर याचा इफेक्ट हा मेंदूवर आपल्या मुलांच्या पडत असतो, म्हणून ही सेवा केली जाते. तर गणपती बाप्पांची जी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगेल. तुम्ही काय करायचे, दुर्वा घ्यायचे आहेत, दुर्वा घ्या, 21 दुर्वा घेतल्या तरीही चालेल. आणि सगळ्यात चांगलं मी तुम्हाला सांगेल, 21 दुर्वांचा एक बंच, परत 21 दुर्वांचा एक बंच, असे 21 बंच तयार करायचे आहेत. मिळाले दुर्वा जास्ती तर अतिउत्तम, नाहीच मिळाली एक दुर्वाचा बंच जरी मिळाला झाला तुमचा 21 दुर्वांचा जरी झाला तरीही चालेल, काही हरकत नाही, पण सेवा चुकवू नका असं मी सांगेल. जास्त दुर्वांचा बंच तयार केला तरीही चालेल, म्हणजे समजा 21 दुर्वांचा एक बंच, परत 21 दुर्वांचा एक बंच, असे 21 बंच तयार झालेत अतिउत्तम. नसेल एक बंच असला तरी चालेल. आता लक्षात आलं असेल तुमच्या. तर आपण त्या दुर्वा असतील त्या मुलांच्या हातात द्यायचे आहे किंवा मग आपणही केली तरीही चालेल, कारण संकट निवारण्यासाठी किंवा विघ्न निवारण्यासाठी आपण केली सेवा तरीही चालते, कारण खूप आवडती सेवा आहे गणपती बाप्पांची आणि उद्याच्या दिवसाला खूप महत्त्व आहे म्हणून सांगेल. तर आपल्या उजव्या हातामध्ये दुर्वा ठेवा, दुर्वा ठेवताना हळदी कुंकू वाहा दुर्वांना, आणि दुर्वांचा जो देठ असतो तो आपल्याकडे ठेवायचा आहे. आणि जे वरचे टोक असतात ना ते गणपती बाप्पांकडे ठेवायचे. या प्रकारे आपल्याला घेऊन बसायचे, उजव्या हातात ठेवा आणि अथर्व शीर्ष 21 वेळा बोलायचं आहे. तुम्ही एक बंच घेऊन एक वेळा अथर्व शीर्ष बोलायचा, ते अर्पण करायचं गणपती बाप्पांच्या चरणी. असं 21 वेळा 21 जे बंच असतील किंवा जुडी असेल ती अर्पण केली तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे एकच जुडी आहे 21 दुर्वांची, ती बंच ती जुडी अशीच्या अशी एकच जुडी असेल 21 दुर्वांची ती राहू द्यायची आहे. आणि 21 वेळा अथर्व शीर्ष गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला बोलायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं असेल तुमच्या. तर या प्रकारे ही जी आहे नंतर मग गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. चरणी अर्पण करत असताना जे देठ आपल्याकडे ठेवलं आणि शेंडा गणपती बाप्पांकडे केला होता आपण, बरोबर, जे वरचे टोक असतात ते मात्र अर्पण करत असताना जो शेंडा म्हणजे ज्या काडींचा भाग असतो ना आणि ज्या दुर्वांचा वरचा भाग असतो तो आपल्याकडे येईल आणि जो काडींचा भाग असेल तो गणपती बाप्पांच्या चरणी जाईल. या प्रकारे आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर हे झालं, ठीक आहे, तुम्हाला समजली असेल सेवा. आणि समजा एखाद्याला संस्कृत येत नाही, कारण अथर्व शीर्ष जे आहे ते संस्कृतमध्ये येतं, तुम्हाला सांगू का गणपती स्तोत्र, हां जर खरंच येत नसेल तुम्हाला सांगते, कारण ही सेवा केंद्राकडून आलेली आहे, केंद्रा थ्रू सांगितली गेलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल की गणपती अथर्व शीर्षच बोला. कारण बोलल्यानंतर, जसं मी मगाशी बोलली तुम्हाला, बोलल्यानंतर आपल्या मुलांनी केली तर म्हणजे त्यांचा असा परिणाम होतो, किंवा आपण पण पॉझिटिव्ह बनत असतो, किंवा आपल्यात एक प्रकारे वलय तयार होत असतो, एक शक्ती तयार होत असते आपल्यामध्ये. हे म्हणजे फरक असतात. ही सेवा केंद्राकडूनच सांगितली गेलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल. नाही झालं तर मग गणपती स्तोत्र बोललं 21 वेळा तरीही चालेल, काही एक हरकत नाही. या गोष्टी तुम्ही करू शकतात उद्याच्या दिवसाला. आता मी दुसरी अजून एक सेवा सांगेल, ज्यांचं कोणाला लग्नासाठी प्रॉब्लेम येतोय, लग्न जमत नाहीये, खूप प्रॉब्लेम येत आहे, अडथळे येत आहेत, सगळं काही केलं गेलं, ह्या सेवा केल्या त्या सेवा केल्या, सोपी आणि साधी एक सेवा आहे ती नक्कीच उद्याच्या दिवसाला करा तुम्ही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्या, तांदूळ अक्षदा करायचे आहेत, तांदूळांचे आपल्याला अक्षदा तयार करायचे आहेत. आता अक्षदा कशा तयार करायच्या, तर पिवळे करायचे आहेत, म्हणजे तांदूळांना हळद लावायची आहे, थोडं पाणी घ्या, हळद घ्या आणि पिवळे तांदूळ करा, मूठभर केले तरीही चालेल. आता ते तांदूळ केल्यानंतर आपले घरातले जे गणपती बाप्पा आहेत ते आपल्या हातात घ्यायचे अक्षदा, आणि गणपती बाप्पा जे आहेत आपल्या घरातले त्यांच्यावरती त्या अक्षदा थोड्याशा एवढूशा थोड्याशा चुटकीभर अशा अर्पण करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांना आपण विनंती करायची की गणपती बाप्पा तुमच्या म्हणजे मस्तकावर जशा अक्षदा पडल्या तशा त्या प्रकारे माझ्या मस्तकावरही अक्षदा पडू द्यात आणि मला मनासारखा जोडीदार, सुयोग्य असा जोडीदार मिळू द्यात अशीच प्रार्थना करते. हे तुम्हाला काय बोलायचं आहे, तुमच्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत गणपती बाप्पांजवळ.
तर हे मी तुम्हाला सांगेल. आणि मी इथे सांगेल तुम्हाला की तुम्हाला 21 गणपती बाप्पांच्या मंदिरातच जाऊन तुम्हाला करायचं आहे. 21 गणपती बाप्पांच्या म्हणजे मस्तकावर ह्या अक्षदा टाकायच्या आहेत थोड्या थोड्या. आता घरातला गणपती बाप्पा एक झाला बरोबर, मंदिरात जाल तुम्ही, कुठेही मंदिर शोधा, मिळतील तुम्हाला, नक्कीच मिळतील असं मी सांगेल तुम्हाला. तर मंदिरं शोधा, तर 21 गणपती बाप्पा, 21 मंदिरं किंवा ज्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान असतील बघा, आमच्याकडे तर भरपूर लोकांच्या इथे गणपती बाप्पा आहेत, माघी गणपती बाप्पा म्हणजे स्टेशनला आमचे जे रेल्वे स्टेशन बोलतो आम्ही, स्टेशनजवळ तर गणपती बाप्पांची स्थापनाच केलेली आहे 10 दिवसांसाठी. तर इकडे माघी गणपती भरपूर असतात. तर मी सांगेल की तुम्ही मग आपला घरातलं एक, मंदिरातला एक गणपती बाप्पा झाला आणि बाकी उरले ते 19 गणपती. तर 19 मंदिर असू द्यात किंवा कोणाच्या घरी विराजमान असतील गणपती बाप्पांची स्थापना केलेली असेल, तिथे तुम्ही गणपती बाप्पांच्या मस्तकावर अक्षदा थोड्या थोड्या टाकून यायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे. आता ही सेवा करत असताना ही सेवा तुम्हाला गुपित ठेवायची आहे, कोणालाही सांगू नका. ज्यांचं लग्नासाठी प्रॉब्लेम येतोय त्या व्यक्तीनेच ही सेवा करायची आहे. आई, वडील, भाऊ, बहीण कोणीही करायची नाही आहे. ज्यांचं लग्नाला प्रॉब्लेम येतोय त्याच व्यक्तीने ही सेवा करायची असं मी सांगेल तुम्हाला. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे दोघी. आता सेवा समजल्या असतील, नसतील समजल्या तर नक्कीच तुम्हाला जर सेवा करायची असेल तर प्रश्न विचारा, मी नक्कीच पुरेपूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.